आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यासाठी आज ऑरेंज अलर्ट, चोवीस तासात मुसळधार पाऊस कोसळण्याचा इशारा. भीमा आणि नीरा खोऱ्यात जोरदार पर्जन्यवृष्टी. पंढरपुरात चंद्रभागेला पूर, नऊ जणांना काढलं सुरक्षित. एकवीस बंधारे पाण्याखाली, पंचाहत्तर कुटुंबांचं स्थलांतर. नदीकाठच्या गावांसाठी मदतकार्य युद्धपातळीवर. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सूचनांचं पालन करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. आणि सोलापूरला आता चार दिवसांऐवजी पाच दिवसाआड होणार पाणी पुरवठा. आता घडामोडी विस्तारानं. मान्सून काल सोलापूर जिल्ह्यात दाखल झाला असून जिल्ह्याचा सर्व भाग त्यानं काल काबीज केला. काल सकाळपासून सोलापूर शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात संततधार पाऊस पडत आहे. बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि माढा या तालुक्यात पावसाची रिपरिप सुरू असल्याचं वृत्त आहे. शिवाय अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळल्याचंही वृत्त आहे. दरम्यान हवामान विभागानं सोलापूर जिल्ह्यासाठी आज ऑरेंज अलर्ट दर्शवला असून जिल्ह्यात येत्या चोवीस तासात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याबद्दल सूचित केलं आहे. भीमा आणि नीरा खोऱ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. काल सकाळी चंद्रभागा नदीवरील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला, तर या नदीपात्रातील भक्त पुंडलिकासह इतर मंदिरांना पाण्यानं वेढा दिला आहे. सायंकाळी चार वाजता चंद्रभागा नदी सुमारे पंचेचाळीस हजार क्युसेकनं प्रवाहित झाली होती. भीमा आणि नीरा या नद्यांवरील पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातील एकवीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. गुरसाळे इथल्या प्राचीन पंचगंगा महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेल्या गुरसाळेच्या सुभाष ढवण, विठ्ठल लोहकरे आणि श्रीकृष्णानंद महाराज जाधव नाशिक या अडकून पडलेल्या तिघांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलं. याशिवाय माळशिरस तालुक्यातील कुरबावी इथं नीरा नदीच्या पुरात अडकलेल्या राजेंद्र ढवळे, दीपक ढवळे, दत्तात्रय ढवळे, वर्षा ढवळे, सचिन ढवळे आणि राजेंद्र भीमराव ढवळे या सहा जणांना एनडीआरएफच्या जवानांनी सुखरूपरित्या बाहेर काढलं. माळशिरस तालुक्यातील कळंबोली इथल्या चाळीस कुटुंबातील एकशे त्रेसष्ट लोकांना त्यांच्या नातेवाईकांकडे स्थलांतरित केलं आहे. पळस मंडलातील सहा कुटुंबाला सहा कुटुंबातील अठ्ठावीस लोकांना अन्यत्र हलवण्यात आलंय. बिजवडी इथल्या दहा कुटुंबातील पस्तीस लोकांना जिल्हा परिषद शाळा आणि नातेवाईकांकडे सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यात आलंय.
कदमवाडी इथल्या चार कुटुंबातील वीस आणि तिरवंडीच्या दहा कुटुंबातील त्रेसष्ट जणांना नातेवाईकांकडे सोडण्यात आलं आहे. पुराच्या पार्श्वभूमीवर भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीत यांत्रिक बोटीद्वारे गस्त सुरू ठेवण्यात आली आहे. चंद्रभागा नदीत खोल पाण्याच्या ठिकाणी भाविकांना स्नानास हरणा नदीला पाणी आल्यानं बोरगाव पुलावरून होणारी वाहतूक कालपासून ठप्प झाल्याचं वृत्त आहे. सोलापूर जिल्ह्यात पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. ते म्हणाले की ज्या गावात पुराचा धोका अधिक आहे अशा नदीकाठच्या लोकांना आम्ही अलर्ट केलं आहे. पुढील चोवीस तासात आणखी पाऊस पडणार आहे, त्यामुळे जिल्ह्यात आम्ही अलर्ट जाहीर केला आहे. मदत कार्य युद्धपातळीवर सुरू असून पुरात अडकलेल्यांना बाहेर काढलं जात आहे. अनेकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आला आहे. पाऊस पडला आहे. जिल्ह्यात एकूण आजवर एकशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सहा मंडलात शंभर मिलीमीटर पाऊस पडला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिरे मंडलात सर्वाधिक म्हणजे तीनशे आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात एकूण एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल माढा दौऱ्यादरम्यान दिले आहेत. श्रोतेहो, सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागाचा पाणीपुरवठा एक दिवसानं पुढे गेला आहे. आता चारऐवजी पाच दिवसाआड पाणीपुरवठा होणार आहे. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं पाणीपुरवठ्याचं सुधारित वेळापत्रक काल प्रसारमाध्यमांना दिलं आहे. समांतर जलवाहिनी जोड, टाकळी इथली गळती दुरुस्ती आणि पंपांचा खंडित वीज पुरवठा या कारणांमुळे पाणीपुरवठ्याचं रोटेशन एक दिवसानं पुढं गेल्याचं महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. अनेक वेळा आश्वासनं देऊन सुद्धा सोलापूरची विमानसेवा सुरू केली जात नसल्याच्या निषेधार्थ काल सोलापुरातील होटगी रस्त्यावरच्या विमानतळासमोर काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रतिकात्मक विमानं उडवून अनोखं आंदोलन करण्यात आलं. विमानसेवेसंबंधी सोलापूरकरांच्या भावनेशी सत्ताधाऱ्यांनी खेळू नये. इथली विमानसेवा सुरू नाही केल्यास कोणत्याही महत्वाच्या व्यक्तींचं विमान इथल्या विमानतळावर उतरू दिलं जाणार नाही, असा इशाराही यावेळी पक्षाच्या वतीनं देण्यात आला.
सोलापूर जिल्ह्याच्या सर्वदूर भागात मागच्या काही दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस पडत आहे. दूषित पाणी वाहत असल्यानं साथींच्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतीनं नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची खबरदारी घ्यावी. जलजन्य सात रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही यावर कटाक्षानं लक्ष पुरवावं, असं पत्र जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी काल तालुक्यांच्या गटविकास अधिकाऱ्यांना दिलं आहे. याशिवाय आरोग्य विभागानंही अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. रब्बी हंगामातील पेरणीसाठी पात्र लाभधारक शेतकऱ्यांना सोयाबीन, करडई आणि सूर्यफूल या तेलबियांचं बियाणं शंभर टक्के अनुदानावर मोफत दिलं जाणार आहे. वीस गुंठे ते अडीच एकरापर्यंत शेतजमीन असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी महा डीपीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावेत, असं कृषी विभागानं कळवलं आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. राज्यात कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तीस बेडची सोय करण्यासह पुरेसा औषध साठा उपलब्ध केला जात आहे. सोलापुरातील बहुचर्चित पनाश इमारत बेकायदा प्रकरणी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, विजय खोराटे यांच्यासह अकरा जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. अकरावी इयत्तेच्या ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करण्याच्या दरम्यान दरम्यान सर्व्हर अत्यंत सावकाश चालल्यानं विद्यार्थी आणि पालक काल वैतागले. सोलापूरात परवा रात्री झालेल्या पंजाब तालीम दगडफेक प्रकरणी सीसीटीव्ही फुटेजद्वारे आरोपींचा शोध सुरू आहे. पंचवीस जणांवर अद्याप गुन्हे दाखल झाले आहेत. मुंबई आणि पुण्यात पडलेल्या पावसानं सोलापूर मध्य रेल्वे विभागातील सर्वच गाड्या काल एकशे ऐंशी मिनिटांपर्यंत उशिरा धावल्या. आता तापमान. हवामान विभागाच्या माहितीनुसार सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तीस पूर्णांक आठ दशांश, किमान चोवीस पूर्णांक दोन दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यासाठी आज ऑरेंज अलर्ट, चोवीस तासात मुसळधार पावसाचा इशारा. भीमा आणि नीरा खोऱ्यात जोरदार पर्जन्यवृष्टी. पंढरपुरात चंद्रभागेला पूर, नऊ जणांना काढलं सुरक्षित ठिकाणी. नदीकाठच्या गावांसाठी मदतकार्य युद्ध पातळीवर. आणि सोलापूरला आता चार दिवसांऐवजी पाच दिवसाआड होणार पाणी पुरवठा. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.